Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, राम राम, जय भीम, अस्सलाम वालेकुम. मला तुमच्या सगळ्यांना या ज्या विधानसभा निवडणुका सुरू आहेत याबद्दल काही बोलायचं आहे. हा जो प्रवास आम्ही सुरू केला होता त्याबद्दल काही सांगायचं आहे. गेल्या 4 वर्षापासून मी शेतकरी चळवळीत श्री रविकांत भाऊ तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होतो आणि त्यातनंच राजकारणाची थोडीफार आवड निर्माण झाली आणि या येणाऱ्या निवडणुकीत आम्ही विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला हा निर्णय घेणं खूप अवघड होतं, खूप मोठं वाटत होतं, खूप धाडसी निर्णय वाटत होता आणि तो खरंच आहेच. परंतु काही जवळचे लोक होते ज्यांचं पाठबळ होतं, त्यामुळे आम्ही ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने वाटचाल सुरू केली. निवडणुकीपूर्वीच मतदारसंघाचे 2 दौरे आम्ही कंप्लीट केले, लोकांच्या भेटीगाठी घेतल्या, लोकांना पत्रके वाटली, लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि त्या प्रतिक्रियातून असं कळलं की खरंच मेहकर मतदारसंघाला नवीन नेतृत्वाची, नवीन विकासाचं काम करणाऱ्या माणसाची गरज आहे आणि त्यातून लोक आपल्याला साथ देतील असं वाटायला लागलं. त्यामुळं आम्ही निवडणुकीमध्ये फॉर्म भरला. परंतु फॉर्म भरला त्या दिवसापासून खरी लढाई सुरू झाली. ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशीपासून अफवा उठवणं सुरू करण्यात आल्या की हे फॉर्म वापस घेतील, हे मॅनेज होतील, यांनी मॅनेज होण्यासाठी फॉर्म भरलाय, अशा बऱ्याच प्रकारच्या अफवा केल्या गेल्या. परंतु आम्ही फॉर्म वापस घेतला नाही. त्यानंतर परत अफवांचा बाजार सुरू झाला. बऱ्याच प्रकारच्या अफवा केल्या गेल्या, याने याच्याकडनं पैसे घेतले, त्याने त्याच्याकडनं पैसे घेतले, हा याच्यासाठी लढतोय, हा त्याला पाडायसाठी लढतोय, हा यांना जिंकून आणण्यासाठी लढतोय, हे उमेदवार फॉर्म वापस घेतील, बसून जातील, पेटी बंद करतील, अशा प्रकारच्या अफवा त्यांनी कालपर्यंत चालवल्या आणि वेळोवेळी विरोधक हे तोंड घशी पडले. कारण की आम्ही ना कोणाकडनं मॅनेज झालो, ना आम्ही आमचा प्रचार थांबवला, नाही आम्ही आमची पेटी बंद केली. आम्ही तितक्याच ताकदीनं आणि तितक्याच ऊर्जेनं पहिल्या दिवसापासून लढतोय आणि आजपर्यंत सुद्धा आमची ती ऊर्जा टिकून आहे. याला कारण असं आहे की आम्ही ज्या ज्या गावामध्ये जातोय त्या त्या गावामध्ये आम्हाला आंबेडकरी चळवळीचं आणि आमच्या साथीदारांचं खूप मोठ्या प्रमाणात प्रेम मिळतंय. ते आम्हाला ऊर्जा देत आहे ही निवडणूक लढवण्याची. मला एक कळत नाही की विरोधकांना हे आम्हाला म्हणतात की हे जास्त वोट्स घेणार नाहीत, हे टिकणार नाहीत स्पर्धेत. मग जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही आमच्या इतक्या बदनाम्या कशासाठी करताय? तुम्ही आमच्यावर इतक्या अफवा कशासाठी करताय? आम्हाला डाऊन करण्याचा इतका प्रयत्न का करताय? त्याचं कारण आहे की तुम्हाला भीती वाटते. तुम्हाला कळतंय की एक सामान्य घरातून उठलेला तरुण तरुणी जर का राजकारणात आले आणि हे जर का यांच्या पाठीशी सामान्य समाज उभा राहिला आणि जर का यांना निवडून दिलं तर तुमचं राजकीय अस्तित्व धोक्यात येईल. या भीतीपोटीच तुम्ही हे सगळं कटकारस्थानं करतायत बदनामी करण्याचे.
पण त्यांनी अनेक प्रकारचे प्रयोग आमच्यावर केले. सामदाम दंडभेद सगळं वापरलं. सुरुवातीला पैशांचे आमिष दाखवले, आम्ही तरी ऐकलो नाही. नंतर त्यांनी धमक्या दिल्या, आम्ही तरी ऐकलो नाही. अतिशय जवळचे साथीदार, साथीदारांनी आमची साथ सोडली, तरी सुद्धा आम्ही आमच्या ऊर्जेनंच लढत राहिलो आणि लढत राहणार. परंतु ही लढाई आजपर्यंत आमच्या हातात होती. आज नंतर ही लढाई ही सामान्य जनतेच्या हातात असणार आहे. त्यांना ठरवायचंय, त्यांना या निवडणुकीत एक ट्रेडमार्क सेट करायचंय. जर तुम्ही प्रस्थापितांना मते दिली तर हा ट्रेडमार्क सेट होईल की इथे कुठलेही कामं न करता सुद्धा लोक आपल्याला निवडून देतात. जर तुम्ही ऐन निवडणुकीच्या तोंडावर पैशाच्या भरोशावर एखादा उमेदवार येईल आणि तो पैशाच्या भरोशावर स्वतःची हवा आहे असं फुगा अशी हवा तयार करेल आणि तुमचा ब्रेन वॉश करेल, तर हा ट्रेडमार्क सेट होईल की यानंतरच्या येणाऱ्या निवडणुकीत, प्रत्येक निवडणुकीत बाहेर गावावरून कुठलाही उमेदवार येईल, तो पैशाच्या भरोशावर इथली मतं विकत घेईल, इथल्या लोकांना, इथल्या कार्यकर्त्यांना विकत घेईल आणि निवडणुका जिंकेल. मग सामान्य कार्यकर्त्यांचं काय, जे इतक्या दिवसापासून इथं लढतायत? सामान्य इथल्या स्थानिक लोकांचं काय? त्यांनी निवडणुका लढायच्या नाहीत का? त्यांनी आयुष्यभर सतरंजा उचलायच्या आहेत का यांच्या? आणि तिसरा ट्रेडमार्क सेट होऊ शकतो की एक सामान्य घरातून, अतिसामान्य घरातून आलेला युवक युवती हे निवडणूक लढू शकतात, त्यांच्या पाठीशी समाज ताकदीनं उभा राहू शकतो आणि त्यांना निवडून देऊ शकतो. आणि जर असं झालं तर येणाऱ्या प्रत्येक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषदा, पंचायत समित्या या प्रत्येक निवडणुकीमध्ये सामान्य परिवारातील तरुण हे निवडणुकीला उभं राहण्याचं धाडस करतील आणि त्यांच्या पाठीशी समाज उभं राहील. आजपर्यंत ज्या ताकदीनं लढायचं होतं आम्ही त्या ताकदीनं लढत आलोय, पुढे सुद्धा लढत राहू. परंतु आता ही निवडणूक जनतेच्या हाती गेलेली आहे. प्रचार आजपासून बंद होईल 5 वाजतापासून. तर येणाऱ्या 2 दिवसात तुम्हाला हे ठरवायचंय की तुम्ही येणाऱ्या 5 वर्षाचं मतदारसंघाचं भविष्य काय ठरवणार आहात. तुमच्या समोर 3 ऑप्शन्स आहेत सध्या. प्रस्थापितांना, जे विद्यमान आमदार आहेत त्यांना मतदान करणे, त्यांना मतदान केल्यास त्यांच्या विकास कामावर तुम्हाला विश्वास आहे असं समजून, किंवा विकास कामे न करताही लोक मतदान करतात हे ठळक होऊन जाईल. दुसरा उमेदवार आहे जो बाहेरून आलेला आहे, जो पैशाच्या भरोशावर इथं राजकारण करू पाहतो, जो प्रत्येकाला विकत घेण्याची भाषा करतोय, जो मतदान विकत घेण्याची भाषा करतोय. तर अशा उमेदवाराला मतं दिल्यास येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत पैशावाला कुठलाही बाहेरचा उमेदवार येईल, तो इथं निवडणुका लढेल आणि तुमच्यावर आयुष्यभर राज्य करत राहील. आणि तिसरा पर्याय तुमच्या समोर असा आहे की अतिशय सामान्य घरातला तरुण राजकारणामध्ये येतोय आणि अतिशय प्रामाणिक इच्छाशक्ती घेऊन तो राजकारणामध्ये उतरतोय, विकासाचं विजन घेऊन उतरतोय. जर अशा तरुणाच्या, अशा उमेदवाराच्या पाठीशी तुम्ही उभे राहिले तर एक ट्रेडमार्क असा सेट होईल येणाऱ्या भविष्य काळासाठी की कुठलाही सामान्य परिवारातला तरुण राजकारणाला वाईट न म्हणता राजकारणामध्ये येण्याचं धाडस करेल.
तुम्हाला इथून पुढे 2 दिवसात बऱ्याच प्रकारचे आमिष दाखवले जातील, भीती दाखवल्या जाईल की आम्ही तुमचे कामं करणार नाही, आम्ही तुमचं हे करणार नाही, पैशाच्या बदल्यात तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न केला जाईल. परंतु मायबाप हो, मी तुम्हाला अशी विनंती करतो की 5 वर्षात एकदाच संधी मिळते मतदान करण्याची, कृपया ही संधी वाया घालवू नका. विचारपूर्वक निर्णय घ्या. असा उमेदवार निवडा की जो निवडणूक झाल्यानंतर सुद्धा कायम तुमच्या संपर्कात असेल, तुम्ही हक्कानं त्याला स्वतःचे कामं सांगू शकाल, स्वतःच्या अडचणी सांगू शकाल, अशा उमेदवाराची निवड करा आणि दाखवून द्या या पैशावाल्यांना आणि प्रस्थापितांना की एक सामान्य तरुण जर राजकारणात आला तर तुमच्या छाताडावर तो नाचू शकतो आणि आम्ही म्हणजे सामान्य जो काही समाज आहे हा त्याच्या पाठीशी उभा राहून त्याला विजयी करू शकतो. तर येणाऱ्या 20 तारखेला वंचित बहुजन आघाडीवर माझ्या मिसेस डॉक्टर सौ ऋतुजा ऋषांक चव्हाण उभे आहेत. गॅस सिलेंडर ही त्यांची निशाणी आहे. येणाऱ्या 20 तारखेला 5 नंबर.